तर मित्रांनो, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाने राज्यातील सतरा लोकसभा मतदारसंघातील उमेदवारांची घोषणा ही केल्यानंतर दुसऱ्याच दिवशी म्हणजेच कालच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेने सुद्धा आपली पहिली उमेदवार यादी ही जाहीर केली. तर आठ उमेदवारांच्या यादीत रामटेकचे खासदार कृपाल तुमाने यांचा अपवाद वगळता सात विद्यमान खासदारांना पुन्हा संधी देत निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यात आलेले. त्यात खरं तर तुमाने हे शिंदे गटातील पत्ता कट झालेले पहिले विद्यमान खासदार ठरलेले आहेत. मात्र यासोबतच आणखीन चार नेते सुद्धा आहेत ज्यांचा पत्ता सुद्धा कट होऊ शकतो. मग अशात कोण आहे ते नेते, त्याबद्दल सविस्तर माहिती आपण व्हिडिओत पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर आपण सर्वात आधी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडून कोणते उमेदवार जाहीर झालेत याबद्दल बोललोत तर यात मावळमधून श्रीरंग बारणे, हिंगोलीतून हेमंत पाटील, हातकणंगलेमधून धैर्यशील माने, कोल्हापूरमधून संजय मंडलिक, बुलढाण्यामधून प्रतापराव जाधव, शिर्डीतून सदाशिव लोखंडे, दक्षिण मध्य मुंबईमधून राहुल शेवाळे तर रामटेकमधून राजू पारवे अशी काही यांची उमेदवारांची नावं आहेत जी आता जाहीर झालेली आहेत. पण आता अशात यांच्याकडून कोणाकोणाचा पत्ता हा कट होऊ शकतो याबद्दल बोललोत तर उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघातून विद्यमान खासदार गजानन कीर्तिकर यांचे सुपुत्र अमोल कीर्तिकर यांना शिवसेनेच्या उद्धव गटाने रिंगणात उतरवलेले. तर आपल्या विरोधात शड्डू ठोकणाऱ्या लेकाची समजूत काढण्याचा प्रयत्न हा गजानन कीर्तिकर यांनी केला होता. मात्र अमोल कीर्तिकर हे त्यांच्या निर्णयावर ठाम आहेत. त्यामुळेच मुलाविरुद्ध संघर्ष टाळण्यासाठी गजानन कीर्तिकरांनी एक पाऊल मागे घेत निवडणुकीतून माघार घेतल्याचं पाहायला मिळालं. ज्यानंतर कालच पाहिलं तर पक्षप्रवेश करणारे अभिनेते आणि माजी खासदार गोविंदा यांचं नाव या जागेसाठी चर्चेत आहे. तर या व्यतिरिक्त दुसरीकडे पाहिलं तर यवतमाळ वाशिमच्या खासदार भावना गवळी तसेच नाशिकचे खासदार हेमंत गोडसे वेटिंगवर आहेत. तर नाशिकमध्ये पाहिलं तर भाजप अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेसही लढण्यास उत्सुक आहे. तर महायुतीच्या उंबरठ्यावर असलेल्या राज ठाकरे यांच्या मनसेला सुद्धा ही जागा सोडली जाण्याची शक्यता आहे. परंतु गोडसेंनी मुख्यमंत्र्यांच्या घराजवळ शक्तीप्रदर्शन हे केलं. त्यांच्यासह भावना गवळी यांनी मुंबईत तळ ठोकत फिल्डिंग लावल्याचं बोललं जाते. परंतु याशिवाय विशेष म्हणजे खुद्द मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या नावाचाच पहिल्या यादीत समावेश नसल्यामुळे थोडी कुजबूज आहे. त्यामुळे शिंदेच्या लेकाचंच नाव सेफ झोनमध्ये नसल्याची कुजबूज आहे. तर याशिवाय पालघरचे खासदार राजेंद्र गावित यांच्याविषयी सुद्धा नाराजी असल्याची माहिती ही असल्याने त्यांचाही पत्ता कट होऊन खांदेपालट होण्याची शक्यता वर्तवली जाते. तर याशिवाय ठाण्याचे खासदार शिंदेसोबत नसला तरी त्यांचं होमटाऊन असलेली आणि शिवसेना युतीत पारंपरिकरित्या लढवत आलेली जागा कोण लढवणार हे स्पष्ट झालेलं नाही. ज्यात खरं तर एकनाथ शिंदे यांच्यासोबत शिवसेनेचे तेरा खासदार आहेत. त्यापैकी रामटेकची सीट जरी शिंदेकडे राहिली तरी विद्यमान खासदाराचा पत्ता कट झालाय. आता उर्वरित बारांपैकी सात जणांना तिकीटरूपी दिलासा मिळालेला आहे. तर त्या व्यतिरिक्त राहिलेल्या पाचपैकी कीर्तिकरांनी माघार घेतली, त्यामुळे आता शिल्लक चौघांचं काय होणार हे लवकरच पाहायला मिळणार आहे.
त्यामुळे एकूण पाहिलं तर यवतमाळ वाशिममधून भावना गवळी, नाशिकमधून हेमंत गोडसे, पालघरमधून राजेंद्र गावित, कल्याणमधून श्रीकांत शिंदे आणि मुंबई उत्तर पश्चिममधून गजानन कीर्तिकर, तर असे पाच मतदारसंघ आहेत ज्यात खरं तर यांच्या विद्यमान खासदारांवर टांगती तलवारच आहे असं पाहायला मिळते, ज्यात कोणाचाही पत्ता कट केला जाऊ शकतो. अशात तुम्हाला काय वाटते, या चौघांमधून कोणाचा पत्ता कट होऊ शकतो ते कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. आणि मित्रांनो, या व्यतिरिक्त सध्या अभिनेता गोविंदा याने शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केलेला आहे. मग अशात तो कोणती जागा लढवणार आणि कोणाविरुद्ध लढणार याबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला पाहायची असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्कीच पहा.